पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्रिनिदाद आणि टोबॅगोचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार the Order of the Republic of Trinidad and Tobago प्रदान करण्याची त्रिनिदादच्या पंतप्रधानांची घोषणा. भारताचे त्रिनिदाद आणि टोबॅगो संबंधचे संबंध दृढ करण्यासाठी या देशातल्या भारतीय वंशांच्या लोकांच्या सहाव्या पिढीला ओसीआय कार्ड देण्याची पंतप्रधानांची घोषणा. त्रिनिदादमधले भारतीय केवळ अनिवासी भारतीय नसून देशाच्या संस्कृतीचं परंपरेनं वहन करणारे भारताचे दूत आहेत, भारतीय समुदायासमोर केलेल्या भाषणात पंतप्रधान मोदींचे गौरवोद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातल्या त्रिशक्ती प्रवेशद्वाराजवळ उभारलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं केलं अनावरण. थोरले बाजीराव पेशव्यांसारख्या कायम अपराजित राहिलेल्या योद्ध्याचा पुतळा एनडीएतल्या विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देत देशसेवेचा अंगार फुलवेल, अमित शहा. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये विस्तार करण्याच्या महत्त्वाच्या कार्यात थोरले बाजीराव पेशव्यांचं योगदान मुख्यमंत्र्यांनी केलं अधोरेखित. राज्यातल्या समुद्रकिनारी असलेल्या कांदळवनांचं सर्वेक्षण सुरू, तसंच वैयक्तिक कांदळवनांच्या संरक्षणासाठी शासन सकारात्मक, राज्य सरकारची विधानसभेत माहिती. बोगस बियाणांमुळे होणारी शेतकऱ्यांची फसवणूक थांबवण्यासाठी उत्पादन करणाऱ्या कारखान्यांवरच कारवाई करावी, अंबादास दानवे यांची विधान परिषदेत मागणी. फुटबॉलसारखा खेळ विविध प्रांतातल्या नागरिकांना परस्परांशी जोडतो, ड्युरँड चषक स्पर्धेच्या दोन हजार पंचवीसच्या चषकाच्या अनावरण प्रसंगी राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटीमध्ये भारताच्या पाचशे सत्त्याऐंशी धावांच्या मोठ्या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडच्या फलंदाजांची झाली पडझड. नमस्कार.